काय तुकाराम बीजला आले का? हा? हे बघा, आमच्या गाव आमच्या गावच्या नवीन सुनबाया तुकाराम बीजीच्या पाया पडायला आल्या. दर्शनाचे गुलाबजाम आले, दर्शनाचे गुलाबजाम आले. ए कोशिंबीर पण, कोशिंबीर पण तुकाराम बीजला. थांब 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 थांब, भाजीवर नको टाकू, आम्ही तिकडे. तुझी रताळ्याची खीर कुठे आहे सांग लवकर. अरे देवा, नाही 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 आले त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आज छान अशी तुकाराम बीज आहे. तर तुम्हा सर्वांना तुकाराम बीजेच्या भरभरून अशा शुभेच्छा. तर आमच्या गावामध्ये छान असं तुकाराम बीज ही साजरी केली जाते. तर त्याच्यासाठीच आता मी सगळं घरातलं काम आधी आवरलं आहे आणि आता जाते काल्हेरला. काल्हेरवरून काहीतरी गोड पदार्थ घेऊन येते, जेणेकरून तुम्हाला मंदिरात घेऊन जायला. आणि आमच्या गावामध्ये तुकाराम बीजी खूप छान पद्धतीने साजरी करतात. ते म्हणजे प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये काहीतरी छान असं जेवण बनवतात आणि ते सगळं घेऊन मंदिरात जातात आणि तिथे पूर्ण गावाचं तिथे पूर्ण गावातल्या माणसांचं जेवण एकत्र ठेवलं जातं आणि मग तेच मस्त पंक्तीमध्ये वाढलं जातं आणि छान अशी तुकाराम बीज साजरी करतात. तर आता त्याच्यासाठीच मी चालली आहे काल्हेरला, हॉटेलमधून काहीतरी गोड पदार्थ घेऊन यावेत. या हॉटेलमध्ये बघू आता बुंदीचा लाडू आपण ट्राय करून कशी चव आहे ती. <laughs> अरे एवढा नको दादा, चहा घेऊन आले मी आताच, पण डायबिटीज व्हायचं. किती बसतील किलोला? हा मोठा लाडू आहे ना एकदम. आणि मग त्या अमृतीचे पीस किती बसतील? हा किलो मध्ये बघू थांबा तिकडे. आता अमृती घेऊया आपण मस्त. बघा अमृती घेतलेली आहे मस्त, फ्रेश आहे ना, पण हे फ्रेश आहे ना.
घेणार होतो लाडू, पण लाडूचा पीस खूप मोठा आहे आणि मग ते पुरले पण पाहिजे ना सगळ्यांना, त्याच्यामुळे मग मस्त अमृती घेतलेली आहे आणि खूप छान लागते अमृती खायला. आणि हा जो पदार्थ आहे ना तुमच्याचकडे भेटतो, काल्हेरमध्ये दुसऱ्या कुठे भेटत नाही अमृती. हा भेटत नाही दुसरं कुठे. चला मंडळी, आता अमृती घेऊन झालेली आहे हे बघा. आणि आता आपण निघूयात. आणि सकाळी सकाळी गाड्यांची वर्दळ इतकी आहे ना, विचारायला नको. चल आता काल्हेरला थोडंसं आतमध्ये जायचं होतं, पण वेळ नाही आपल्याकडे, कारण की अजून घरातले थोडीशी कामं पण आवरायची, त्याच्यामुळे. तुम्ही बनायला पाहिजे. अरे पुन्हा आला. मंडळी आता पाया पडून घेऊ मस्त. दर्शन बरी आहे ना? बरी आहे ना? जाम दिवसात दिसले. हे बघा आता इथे मस्त सगळ्या गावातल्या महिलांनी मस्त जे जे काही पदार्थ असतील ते घेऊन आलेत घरातून बनवून. काय तुकाराम बीजेला आले का? हा? हे बघा आमच्या गाव आमच्या गावच्या नवीन सुनबाया तुकाराम बीजेच्या पाया पडायला आल्या.
मंडळी, आता मस्त अं, सगळे जेवायला बसले. आमच्या ताई, माई, अक्का, आमच्या सासूबाई, चला जेवायला, जेवायला बसा. सगळे बिझी बसली झाल्यात. टोकऱ्याला आमच्या खाली बसायला जावं आणि पुढच्या प्लेअर मिळाला. अरे अरे, मनालीची जावाशी मोठी कल्याणी, मनालीची मोठी जावाशी. अरे, ही मोठी ना, मनालीची मोठी जावा सगळ्यांना बारकी कुठं कुठे येरी बिरी झाली ग. सुनंदाताईने खीर आणले म्हणून, सुनंदाताईने खीर आणले स्पेशल स्पेशल. हा हो ताई, तुम्ही काय आणले सांगा. ए दर्शना, तुम्ही काय आणले? तुम्ही काय आणले सांग. अच्छा, पुरी आणलं काय? तुम केले के गुलाबजाम? अच्छा, हा, मोठे बरोबर. जसं माणसाचं वेट तसं पदार्थांचं वेट पाहिजे ना. हा.
बघा आता सगळे जेवायला बसले आहेत. जेवणा वाढायचा जास्त एक्सपिरियन्स नाही ना, त्याच्यामुळे काही जास्त जमत नाही, लगेच दम लागते. उभा राहा वाका, उभा राहा वाकामध्ये काही जमत नाही. नाही काय जेवण वाढायला जास्त जमत नाही. ए ताई, खीर द्या तुमची, कशी लागते बघू जरा, चव करून भूक लागली आता. हा काय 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 टाकले सांगा ना, कशाची बनवले ती? नाही नाही आले नाही ना, याची रताळ्याची खीर बनवते. सोपन भाऊ हा जेवायला बसा, जेवायला बसा.
भरपूर प्रकारचे जमायला.
<laughs> नाही, गेल्या रविवारी तुमच्या शांताराम बाबाची बीज होती, आज तुकाराम बाबाची बीज. मस्त ना, दोन रविवारी इकडे तिकडं. <laughs>
हरिओम.
हा हरिओम, लक्ष द्या.
आज जगद्गुरु तुकाराम बीज आहे आणि गेली तीस पस्तीस वर्ष आपल्या गावामध्ये जगद्गुरु तुकाराम बीज साजरी होत असते. प्रत्येक घराघरातून इथे ज्या ज्या काही जेवणाच्या वस्तू आहेत त्या त्या आणल्या जातात आणि बहुसंख्येने सर्व उपस्थित राहतात आणि प्रत्येकाने जे जे आपल्याला खारीचा वाटा उचलता येईल ती ती प्रत्येक वस्तू प्रत्येकाने आणलेली आहे. म्हणून समस्त आपल्या ग्रामस्थांतर्फे आणि भाविक भक्तांकडून सर्वांचे हार्दिक आभार. आणि आजचा जगद्गुरु तुकाराम बीज उत्सव हा तीनशे पंच्याहत्तरवा आहे, म्हणजे अमृत महोत्सव हा महाराष्ट्रभर जगभरात साजरा होत आहे. तीनशे पंच्याहत्तर म्हणजे सामान्य वर्ष नाही, हा अमृत महोत्सव आहे आणि या कार्यक्रमाचे आपण आज साक्षीदार झालो आहोत. आणि विशेष म्हणजे आजच्या दिवशी जगद्गुरु तुकाराम महाराज जेव्हा वैकुंठाला गेले तर असं आहे का वैकुंठावरून विमान आलं आणि विमानामध्ये सदैव सदैव देव घेऊन ते गेले.
हा
तर असं सांगितले जाते की कलिकाळा माझी अद्भुत वर्तले, मानव देह घेऊन लिंग्या मागले. म्हणजे या कलियुगामध्ये सुद्धा एक अशी महान घटना घडली, म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. आणि आजच्या दिवशी देहूला जो स्थान आहे तिथं मोठा वृक्ष आहे, त्या त्या वृक्षाला पूर्ण वृक्ष हा त्या दिवशी पूर्ण असा हलला जातो आणि हा तिथला विशेष आहे.
फोन करते मला.
म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज की.
जय <laughs> मंडळ तुमच्या आभारी आहे. अशा आठवण निघाली, तुझी रताळ्याची खीर कुठं आहे? ए थांब थांब थांब, तुझी रताळ्याची खीर कुठं आहे सांग लवकर. अरे देवा, नाही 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 आले त्याबद्दल धन्यवाद. <laughs> काय बोला भाऊ, जेवला ना? मस्त ना? अख्ख्या गावात जेवला नीट. हा हा पुढच्या वर्षी बरोबर बरोबर.
थोड्या थोड्या आमच्या सासूबाई आजारी आहेत. चला मंडळी, आता बसलोय मस्त जेवायला. आता जेवणा बिवणा पण वारली बरीच. आता आम्ही सगळ्या मस्त महिला मंडळ महिला मंडळ आता जेवायला बसलोय. ए दर्शनाचे गुलाबजाम आले, दर्शनाचे गुलाबजाम आले. आणि आमच्या सोनूने काय आणले? सोनू काय स्पेशल? मोतीचूर लाडू, मोतीचूर लाडू. अय तुम क्या लेके आई हो? छो, छोटी जाऊ बाई, छोटी जाऊ बाई. या आता जेवायला मस्त.
हो ना, आता आम्ही यावेळेस लवकरच जेवतो.
आम्हाला घाई आहे जरा, घाई आहे आम्हाला.
मी पण देईन तुम्हाला पापड. रिप्लेसमेंट कर.
बाबू का शोधायला आले?
बाटलं कुठलं द्यायचं आहे का?
हा
पाण्याचं बाटलं कुठलं द्यायचं आहे का?
नाही का
प्यायला
पाहिजे का? थांबा, यांना फोन करते मग. या मंडळी जेवायला या. ए कोशिंबीर पण, कोशिंबीर पण तुकाराम बीजला. थांब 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 थांब, भाजीवर नको टाकू, आम्ही तिथे. बस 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 बस. अरे ताई जेवायला बसा, जेवायला बसा, जेवायला बसा बरं. हा का मालकरी माणसा. तर मंडळी तुकाराम बीजेतून मी जाऊन आली आणि मला अर्जंट थोडंसं बाहेर जावं लागलं, त्याच्यामुळे मला तिथे काही ब्लॉग एंड करता आलं नाही. तर आता मी ब्लॉग एंड करायला घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.